नमस्कार सर्वांना, मी प्रेरणा. तर आज आपण बघणार आहोत आपल्या व्यवहारिक जीवनामध्ये वापरत असलेल्या नोटांबद्दलची माहिती. म्हणजे काय, तर आपण जे काही दहा, वीस, पन्नास, शंभर आणि पाचशेच्या नोटांचा वापर करतो ते नेमकं कोणत्या कलरचे आहे, त्याच्यावरती चिन्हे कोणते आहेत आणि ते चिन्हांचे ठिकाण कोणते आहेत याची माहिती नक्की घ्या. दहा रुपयाचे नोट चॉकलेटी ब्राऊन रंगाचे आहे, त्याच्यावर कोणार्क सूर्य मंदिराचे चिन्ह आहे जे आहे ओडिशामध्ये. वीस रुपयाचे नोट हिरव्या पिवळ्या रंगाचे आहे, त्याच्यावरती वेरूळच्या लेण्याचे चिन्ह आहे जे आहे महाराष्ट्रामध्ये. पन्नास रुपयाचा नोट हलक्या निळ्या रंगाचे असते, त्याच्यावर हम्पीच्या रथाचं चिन्ह आहे जे आहे कर्नाटक राज्यामध्ये. शंभर रुपयाचा नोट वांगी कलरचा आहे, त्याच्यावर राणी की वाव हा चिन्ह आहे जे आहे गुजरातमध्ये. दोनशे रुपयाचा नोट पिवळ्या रंगाचे आहे, त्याच्यावर सांची की स्तूप हा चिन्ह आहे जे आहे मध्य प्रदेशमध्ये. पाचशे रुपयाचा नोट दगडी राखाडी रंगाचा असतो, त्याच्यावर लाल किल्ल्याचा चिन्ह आहे जे आहे दिल्लीमध्ये. अशाच अनेक माहितींसाठी नक्की फॉलो करा. Thank you.